पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाचे उमेदवार संभाजी झेंडे यांच्या निवडणूक प्रचारार्थ आज फुरसुंगी येथे पदयात्रा काढण्यात आली होती. याला फुरसुंगीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. महायुतीचे सरकार पुन्हा एकदा यावे यासाठी नागरिकांमध्ये उत्साह असून पुरंदर हवेलीचा आमदार यंदा महायुतीचा होईल असे चित्र पाहायला मिळत आहे. यावेळी नगरसेवक गणेश ढोरे, राहुल चोरघडे आणि इतर सर्व पदाधिकारी, महिला आणि तरुणींची प्रमुख उपस्थिती होती. पुरंदर हवेली तालुक्याच्या शाश्वत विकासासाठी येत्या 20 नोव्हेंबर रोजी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून संभाजी झेंडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा अशी ग्रामस्थांना विनंती करण्यात आली आहे.
काय सांगाल, एकंदर कसं वातावरण आहे?
एकंदरीत वातावरण खूप चांगलं आहे. मतदारांमध्ये खूप चांगला उत्साह आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार आणि युतीचा उमेदवार.
उद्या अजितदादा स्वतः येत आहेत, काय सांगाल त्याबद्दल? उद्या अजितदादा स्वतः येत आहेत, काय सांगाल?
नाही, व्यवस्थित आणि चांगला प्रतिसाद आहे मतदारांचा आणि घड्याळाच्या चिन्हावरती निश्चितपणे आम्हाला विजय मिळेल याची खात्री आहे.
अजितदादा स्वतः उद्या सभा घेत आहेत, काय सांगाल?
नाही, आजच्या काही सभा त्यांच्या मागं पुढं झाल्यामुळं उद्याच्या सभेचे timing confirm.
Pooja Patil, star Maharashtra news, Purandar Haveli.